नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आपण बघूया आजच्या मार्केटचा अपडेट. जसं आपण काल डिस्कस केलं होतं, ठीक आहे, की मार्केटमध्ये पॉझिटिव्हिटी येऊ शकते. आज चांगल्या प्रकारे मार्केटने आपल्याला अपसाईडची मुवमेंट दिली आहे. ठीक आहे, सुरुवातीला जर आपण बघितलं मार्केट डाऊन दिसत होतं है ना, सुरुवातीला वाटत होतं का आजही मार्केट डाऊन राहू शकतं, बट त्याच्यानंतर जेव्हा लेवल ब्रेक झाली, सुरुवातीच्या याची रेजिस्टन्स जेव्हा आपली लेवल ब्रेक झाली त्याच्यानंतर आपल्याला चांगल्या प्रकारे मार्केटमध्ये एक अपसाईड पाहायला मिळाली, ते सुद्धा नॉनस्टॉप. आपण बघूयात निफ्टी बद्दल जर आपण इथे बघितलं 22,977 हा जो रेजिस्टन्स मॉर्निंगला काम करत होता हा ब्रेक झाला आणि त्यानंतर निफ्टीमध्ये आपल्याला चांगल्या प्रकारे मुवमेंट पाहायला मिळाली आहे. ठीक आहे, जवळपास 150 पॉईंटची मुवमेंट आपल्याला पाहायला मिळाली, बट त्यानंतर मार्केटने आज क्लोजिंग मात्र दिलेली नाहीये, है ना. 23,000च्या वरची क्लोजिंग पाहिजे होती अपट्रेंडसाठी, ती मात्र आज सुद्धा आपल्याला मिळाली नाहीये. सो त्यामुळे अजून मार्केटमध्ये काय अपट्रेंड आलेला नाही. ठीक आहे, सो त्यामुळे असंच मार्केट आपल्याला अपडाऊन मिळू शकतं, कारण आणि हा जो गॅप आहे तो पण राहिलेला आहे. सो उद्या मार्केट जर समजा डाऊन ओपन झालं तर एकदा या लेवलला येऊन पुन्हा वर जाण्याचे चान्सेस आहेत. ठीक आहे, सो त्यामुळे ट्रेड करताना निफ्टीमध्ये जर आपण लेवल्स बघितल्या, निफ्टी या लेवलला काम करेल, इथून सपोर्टही घेऊ शकतो, हाय चान्सेस आहेत. ठीक आहे, पण जर ही लेवल ब्रेक झाली तर आपल्याला डाऊन साईड पण पाहायला मिळू शकते. 22,800 लेवल आहे डाऊन साईडला ऍज अ सपोर्ट. ठीक आहे, आणि जर समजा वरी ओपन झालं, गॅप अप ओपन झाल्याच्या नंतर कधी अप साईडचा ट्रेड लगेच करायचा नसतो. ठीक आहे, सो त्यामुळे वरच्या साईडला जो आहे तो आजचा रेजिस्टन्स आहे आणि त्यानंतर जर समजा निफ्टी 23,130 ही जर लेवल ब्रेक केली तर पुन्हा एकदा आपल्याला अपसाईड मिळेल. म्हणजेच काय, या लेवलच्या वर अपसाईड मिळू शकते आणि इथून हा जो झोन आहे तो असेल साईडवेज. ठीक आहे, सो इथे काम करताना आपल्याला काळजीपूर्वक करायचं आहे. त्यानंतर आपण बँक निफ्टी पाहिलं तर बँकेमध्ये आज जबरदस्त मुवमेंट झालेली आहे. बँक निफ्टी एकतर सुरुवातीलाच गॅप अप ओपन झाला, 300-400 पॉईंट सुरुवातीलाच प्लस होता आणि त्यानंतर ही मुवमेंट बँक निफ्टीने दिलेली आहे. ओके, त्याच्यानंतर यामध्ये जर आपण उद्यासाठी ट्रेड म्हटला तर आता हा गॅप राहिलेला आहे, म्हणजे काय, पुन्हा डाऊन साईडचे चान्सेस आहेत, है ना. सो त्यामुळे आपल्याला उद्या काय करायचंय, आजचा जो लो आहे म्हणजे हा जो लो आहे 48,750, ही जर लेवल ब्रेक झाली बँक निफ्टीमध्ये तर बँक निफ्टी या लेवलकडे येण्याचा प्रयत्न करू शकतं. सो डाऊन साईडचे चान्सेस आपल्याला इथून दिसू शकतील. पण जर समजा ही लेवल ब्रेक नाही झाली आणि बँक निफ्टी हायला गेला तर ब्रेकआउट होऊन अप सुद्धा जाऊ शकतं, दोन्ही चान्स आहेत. सो इंट्राडे मध्ये सुरुवातीला काय होतं त्यानुसार आपण पुढच्या लेवल डिस्कस करूया. आज जो आपण स्टॉक पाहिले होते एक स्टॉक होता झेन्सार टेक्नॉलॉजी, ठीक आहे. यामध्ये आपण 780च्या जवळ आपल्या ग्रुपमध्ये पण शेअर केला होता ट्रेड, त्याच्यानंतर व्हिडिओमध्ये डिस्कस केलं होतं याच्याबद्दल, बट यामध्ये आपल्याला आज ब्रेकआउट वगैरे मिळाला नाहीये या स्टॉकमध्ये. त्यानंतर दुसरा जो स्टॉक होता जिंदल ड्रिलिंग, जो आपण व्हिडिओमध्ये पाहिला होता कालच्या, ठीक आहे. तर यामध्ये सुरुवातीलाच हा 6% प्लस होता, म्हणजे यामध्ये आपण ब्रेकआउटला ट्रेड करणार होतो, बट यामध्ये आपल्याला ऑलरेडी 6% प्लस होता, त्यामुळे याच्यामध्ये इंट्राडे नाही जमलं. त्याच्यानंतर याच्यात आपण एंट्री केली होती 780 जवळ आणि 780 वरून स्टॉक 800 गेला, त्याच्यानंतर 820 प्लस गेलेला आहे. ओके, सो या स्टॉकमध्ये इंट्राडे त्याच्यानंतर झालेलं आहे, बट याचं जे अपडेट आहे ते आपण आपल्या कम्युनिटीमध्ये शेअर केलं होतं. सो आपला जो फ्री ग्रुप आहे SP Singh trader group join केला नसेल तुम्ही जॉईन करा. यामध्ये झेन्सार टेक दिला होता, याच्यात 12 रुपयाची मुवमेंट आपल्याला पाहायला मिळाली, ठीक आहे. आणि बाकीचे स्टॉक आहेत, आपला जो स्टॉक कम्युनिटी ग्रुप आहे, ठीक आहे, सो स्पेशल मेंबर्सचा, ज्यामध्ये आपण जिंदल ड्रिलिंग मध्ये दिला होता, अवंती फीड्स दिला होता. सो दोन्ही स्टॉकमध्ये चांगल्या प्रकारे आज काम झालं, ठीक आहे. सो यामध्ये हा तुम्ही जर फ्री ग्रुप जॉईन केला नसेल जॉईन करा. त्याच्यानंतर आता सध्या मार्केट आहे ऑप्शन ट्रेडसाठी, म्हणजे नॉर्मली आपण सध्या मार्केट प्लस मायनस मध्ये छोटे छोटे ऑप्शन ट्रेड करू शकतो. सो आपला जो ऑप्शनचा ग्रुप आहे, ठीक आहे, त्यामध्येही आपण एक आज जबरदस्त पी दिला होता. हा जो ग्रुप आहे जॉईन केला नसेल जॉईन करा. यामध्ये पी दिला होता 140 ला, त्यानंतर हा गेला 207, ठीक आहे, 200 प्लस गेलेला आहे हा ट्रेड. चांगल्या प्रकारे याच्यातही मुवमेंट पाहायला मिळाली. तुम्ही हा ग्रुप जॉईन केला नसेल, सो जे इंटरेस्टेड मेंबर आहेत ऑप्शनमध्ये त्यांनी जॉईन करा, ठीक आहे. सो हा पण आहे. त्याच्यानंतर बघूयात उद्यासाठी स्टॉक. उद्यासाठीचे स्टॉक आहेत, आता बरेच स्टॉक आहेत आज प्लस होत आहे, है ना. सो बट यापैकी आपले काही चांगले स्टॉक ज्यात आपल्याला मुवमेंट चांगली मिळू शकते, ठीक आहे. फक्त एक वॉचलिस्टला आहेत, आता त्याच्यात करेक्ट बाईंग वगैरे सगळं उद्याच आपल्याला समजेल, उद्या मार्केट कसं आहे त्यानुसार. बट हा एक स्टॉक आहे KRN, जो मागे आपल्या वॉचलिस्टला होता, मुवमेंटही चांगली झाली होती याच्यामध्ये. सो KRN heat exchange, यात आपल्याला आज हा सपोर्ट घेतला चांगल्या प्रकारे, सपोर्टला स्टॉक होता. उद्या आपण याच्यामध्ये बघणार ओपनिंगला की आधी ओपन कुठे होतो, त्याच्यानंतर यात आपण जर ट्रेडसाठी बघितलं, ठीक आहे, तर 795 प्लस याच्यावर आपण ट्रेडसाठी काम करणार. सो ही जर लेवल ब्रेक झाली तर आपल्याला जे टार्गेट आहे जवळपास 800, ठीक आहे, 840 आणि अगदी 900 सुद्धा हा स्टॉक जाऊ शकतो, कारण या स्टॉकमध्ये अनलिमिटेड पोटेन्शियल आहे. हा स्टॉक 5-10% सहज मूव्ह करतो, अपसाईड सुद्धा आणि डाऊन साईड सुद्धा. सो याच्यावर तुम्ही नक्की स्टडी करा, KRN heat exchange, ठीक आहे. त्याच्यानंतर सेकंड जो स्टॉक आहे अवंती फीड्स, हा पण आज ज्यात आपण आज इंट्राडे केलं होतं, उद्या सुद्धा याच्यात आपण ब्रेकआउटला बघणार आहोत 670च्या वर. आता 654 चालू आहे, 670च्या वर आपण याला ट्रेडसाठी बघूयात. 700 आणि 720चं मिनिमम टार्गेट आपल्याला याच्यात मिळू शकतं. ठीक आहे, तर यामध्ये तुम्ही स्टडी करा. KRN आणि अवंती फीड्स या दोन्ही स्टॉकमध्ये आपण उद्या बघूयात काय मुवमेंट येते. ठीक आहे, आणि बाकीचे जे अपडेट असतील ते आपण शेअर करूया आपल्या टेलिग्राम ग्रुपला. दोन्ही ग्रुप जॉईन करून घ्या, ऑप्शन आणि स्टॉकचा. ठीक आहे, बाकी बघूयात आपण उद्या. ठीक आहे, इंट्राडे मध्ये आणि उद्याच्या व्हिडिओमध्ये. सो तोपर्यंत सगळ्यांना bye bye, take care, Shri Swami Samarth.